नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कविता क्रमांक 20 आपुले जगणे आपुली ओळख ही संदीप खरे यांची कविता आहे. या कवितेच्या ओळी पाहू. आपुले जगणे आपुली ओळख, उपरे अर्धे जोडू नको, दिवा होऊन उजळ जगाला, चाकू होऊन कापू नको. या कवितेत तरुण पिढीला नेमके व सखोल मार्गदर्शन केले आहे. आपले जगणे कसे मौल्यवान व अर्थपूर्ण व्हावे नेमक्या शब्दात व थेट उपदेश केला आहे. आपले जीवन हीच आपली ओळख असते. दुसऱ्याच्या गुणांची नक्कल करून आयुष्यात अर्धवट जगू नये. दिवा होऊन जगाला प्रकाश द्यावा. चाकू बनून कुणाचेही म्हणणे कापू नको किंवा दुष्टपणा करू नये, क्रूर होऊ नये असे त्यांनी या ओळीत सांगितले आहे. नित्य घडावे वाचन लेखन, क्षण कार्यविन दौडू नको, नित्य परवचा व्यायामाविन झोप घ्यावया पडू नको. नेहमी वाचन लेखन करत राहावे, त्यांचं मन सुसंस्कृत होते. कामाशिवाय एकही क्षण वाया घालवू नये, आळशीपणा करू नये. नित्य नेमाने पाढे म्हणत राहणे, व्यायाम करणे याशिवाय उगाच झोपा काढू नये. पावित्र्याची पांघर वस्त्रे होऊन पटकूर पसरू नको, शोभेहूनही श्रेष्ठ स्वच्छता आदी मंत्र हा विसरू नको. म्हणजे पवित्रतेची वस्त्रे अंगावर ने, स्वतःचे जगणे फाटलेले वस्त्र होऊ देऊ नको. मनात पवित्रता असावी. उथळ बडेजावपेक्षा, कचकड्या शोभेपेक्षा स्वच्छता मोठी असते हा मूलमंत्र कधी विसरू नको. साधी राहणी, पवित्र विचार अंगीकारावा. उगाचच बेगडी फुशारकी करू नये. नम्र राहावे, सौम्य पाहावे. उगा कुणास्तव अडी नको, उगा कुणाला खिजवायला करू तयावर कडी नको. प्रत्येकामध्ये नम्रपणा असावा, शांत वृत्तीने पाहावे. उगाचच मनात दुसऱ्याबद्दल आढी ठेवू नये. दुसऱ्याला चिडवण्याचा उगाचच वरचढपणा करू नये असे संदीप खरे यांनी एक कवितेत सांगितले आहे. नको कुणाची हाजी हाजी लोचट बुळचट काही नको, परंतु दिसता उदात्त काही ताठर माथा मुळी नको. हाजी हाजी करून फुकटची लाचारी करू नये. असा हावरटपणा बावळटपणा घातक असतो. पण जर एखादी भव्य दिव्य काही कार्य दिसले तर त्याबाबत ताठरता दुराभिमान मुळीच बाळगू नये. पुढची ओळी पहा. पेल शक्तीने गोवर्धन तू, कंस होऊनी छळू नको, नको उगाचच वाद परंतु कुणी धमकवता पळू नको. तुझ्या सामर्थ्याने तू गोवर्धन पेल, संकटे झेल, कंसासारखे इतरांना छळू नको. उगाचच वाद आणि भांडण करू नये, परंतु कुणी धमकी दिली तर पळू नये, निडरपणे बोलावे. आपुल्या आपुल्या दुःखासाठी नैनू अश्रू ठेवू नको, पण दुसऱ्यास्तव वाहू करुणा व्यर्थ कोरडा राहू नको. स्वार्थीपणे स्वतःच्या दुःखाचे डोळ्यात आसवे आणू नको. दुसऱ्यासाठी मनात करुणा दया असावी, परोपकार करावा, मनात मायेचा ओलावा धरावा.
मन उगाचच कोरडे भावना शून्य ठेवू नये. तुडवीत राणे खुशाल जावे, नव्या पथाला भिवू नको. ज्यावर श्रद्धा प्राणातून ते केल्याविना राहू नको. आनंदाने नवनवीन क्षेत्रातील ज्ञान मिळवावे. राणे तुडवावीत म्हणजे नवीन मार्गावर चालण्यास, नवीन विचारांना अंगीकारण्यास घाबरू नये. अंतर्मनातून ज्या तत्वांवर निष्ठा असेल ते कार्य केल्याशिवाय राहू नये, असे त्यांनी या ओळीत सांगितले आहे. जेथे वाटा तेथे काटा, उगा भेदरून अडू नको. करता हिंमत जगात किंमत, भेकड मुळमुळ रडू नको. जिथे इच्छा तेथे मार्ग, मार्गात काटेही असतात पण त्यांना भिवून राहू नको, डगमगू नको. जो धैर्य दाखवतो त्याची जगात किंमत राहते, जग त्याला नाव असते. भेकडपणा, मुळमुळीतपणा, पळपुटेपणा धरून मुळमुळ रडत बसू नये. कर्तृत्वाचे घडवी वेरूळ, कर्तव्याला मुकू नको. मातेसह मातीचे देणे फिडायला चुकू नको. आयुष्यात कर्तव्यरूपी वेरुळाची लेणी घडव. उत्तुंग अकल्पित कर्तृत्व कर, कर्तव्याला नाकारू नको. या मातृभूमीचे ऋण तुझ्यावर आहे, या मातीचे उपकार फेडायला चुकू नको. मनुष्याने आयुष्यात कसे वागावे आणि कसे वागू नये असे त्यांनी या कवितेच्या ओळीमध्ये आपला सांगितले आहे. ही कविता तुम्हाला व्यवस्थित समजलीच असेल. ठीक आहे, धन्यवाद.